नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 26 मे वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 386, किमान दर 200, कमाल दर 720, सर्वसाधारण दर 460 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 112, किमान दर 140, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 210 रुपये कॅरेट. पुणे आवक 2984, किमान दर 200, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 672, किमान दर 300, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 450 रुपये कॅरेट. पनवेल आवक 755, किमान दर 600, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 700 रुपये कॅरेट. मुंबई आवक 3254, किमान दर 360, कमाल दर 440, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 215, किमान दर 100, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. धन्यवाद.